तर आता पाहूया दिवसभरातल्या घडामोडींवरती खास रिपोर्ट. खासदार Sanjay Raut यांची सकाळची पत्रकार परिषद आता दोन महिने होणार नाहीये, कारण Sanjay Raut आजारी आहेत. प्रकृतीमध्ये गंभीर स्वरूपाचा बिघाड असल्याची माहिती स्वतः राऊतांनीच दिलेली आहे. राऊत यांनी आपल्या कार्यकर्त्यांना एक भावनिक पत्र लिहिलंय. स्वपक्षीयांसोबत सर्वच पक्षातील नेत्यांनी राऊत लवकर बरे व्हावेत अशी प्रार्थना केली. अगदी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सुद्धा राऊतांसाठी प्रार्थना केली आहे. त्यामुळे राऊतांना नेमकं झालंय काय असा प्रश्न विचारला जातोय.
शिवसेनेची चोरी, शरद पवारांच्या घड्याळाची चोरी, हे एवढे चोर आहेत. मुंबईतल्या चोर बाजाराचं नाव आता मोदी बाजार करा. त्यांनी दिल्लीतून अमित शहाच्या चपला आणलेल्या आहेत, जोडे आणलेले आहेत, ते त्यांच्या व्यासपीठावर आहेत आणि त्यांचं पूजन ते करणार आहेत.
मी जे काय फडणवीसांना ओळखतो, त्यांचं राजकारण पाहतो, फडणवीस हे शिंदे यांचा बंदोबस्त करायला समर्थ आहेत.
हे जे महाराष्ट्राचे शत्रू आहेत, मराठी माणसाचे शत्रू आहेत, त्यांची कारस्थान आहेत.
या महाराष्ट्रात जो चिखल केलेला आहे या राजकारणाचा महाराष्ट्रात, त्याला जबाबदार अमित शहा.
हे सरकार महाराष्ट्राचं आणि देशाचं सरकार हे होट चोरीतून आलेलं सरकार आहे.
खासदार संजय राऊतांचं कार्यकर्त्यांना भावनिक पत्र. राऊत दोन महिने सार्वजनिक आयुष्यातून दूर राहणार. प्रकृती अस्वास्थ्यामुळे राऊतांचा महत्त्वाचा निर्णय. सकाळच्या पत्रकार परिषदेनं सत्ताधाऱ्यांच्या मनात धडकी भरवणारे, सकाळच्या पत्रकार परिषदेतून सत्ताधाऱ्यांची खुर्ची गदागदा हलवणारे आणि सकाळच्याच पत्रकार परिषदेतून उभी फूट पडलेल्या शिवसेनेला पुन्हा उभारी देणारे Sanjay Raut पुढील दोन महिने सार्वजनिक आयुष्यापासून दूर राहणार आहेत. खुद्द संजय राऊतांनीच तशी माहिती दिली आहे. आपल्या लेटर हेडवरून संजय राऊतांनी कार्यकर्त्यांना एक भावनिक पत्र लिहिलंय. त्यात त्यांनी म्हटलंय की सर्व मित्र परिवार आणि कार्यकर्त्यांसाठी नम्र विनंती, जय महाराष्ट्र. आपल्या सगळ्यांनी माझ्यावर कायम विश्वास ठेवला आणि प्रेम केलं, पण सध्या अचानक माझ्या प्रकृतीत गंभीर स्वरूपाचे बिघाड झाल्याचं समोर आलं आहे. उपचार सुरू आहेत, मी यातून लवकरच बाहेर पडेन. वैद्यकीय सल्ल्यानुसार मला बाहेर जाणं व गर्दीत मिसळणं यावर निर्बंध घालण्यात आले आहेत, त्यास नाईलाज आहे. मला खात्री आहे मी ठणठणीत बरा होऊन साधारण नवीन वर्षात आपल्या भेटीस येईन. आपले प्रेम आणि आशीर्वाद असेच राहू द्या. संजय राऊतांनी सोशल मीडियावर हे पत्र टाकल्यामुळे राऊतांना नेमकं झालंय तरी काय असा प्रश्न आता विचारला जातोय. साधारण दोन आठवड्यापूर्वी संजय राऊतांची प्रकृती अचानक बिघडली होती. त्यांना तातडीनं भांडूपच्या फोर्टिस रुग्णालयात दाखल करण्यात आलं. त्याच्या आधी त्यांची रक्त तपासणीही करण्यात आली होती. डॉक्टरांनी त्यांना आराम करण्याचा सल्ला दिला होता.
Sanjay राऊतांवर नोव्हेंबर दोन हजार एकोणीसमध्ये अँजिओप्लास्टी देखील करण्यात आली होती. तशा अवस्थेतही त्यांनी सामनाच्या अग्रलेखाचं काम हाती घेत सरकारच्या कारभारावर सडकून टीका केली होती. गेल्या काही दिवसात राऊतांची प्रकृती पुन्हा बिघडल्याचं त्यांच्या निकटवर्तीयांकडून समजत होतं. मात्र तरीही शिवसेना ठाकरे गट आणि पर्यायानं उद्धव ठाकरे यांच्यासाठी राऊत ठामपणे उभे राहिले. गेल्या काही दिवसात सरकारमधील नेत्यांची वादग्रस्त वक्तव्ये, भ्रष्टाचार, शेतकऱ्यांचे प्रश्न, शेतकरी कर्जमाफी, महिला अत्याचारावरून राऊतांनी सरकारचे वाभाडे काढणं सुरूच ठेवलं.
की राज्याच्या गृहमंत्र्यांनी स्वतःचीच सुरक्षा वाढवून घेतली, जनतेची सुरक्षा वाऱ्यावर आहे. खून होतात, बलात्कार होतात, कोयता गँग, हा खंडण्या, मारामाऱ्या, लुटमार, आणि अचानक राज्याच्या गृहमंत्र्यांनी फोर्स वनचा सगळा फोर्स आपल्या सुरक्षेसाठी लावला.
त्यांनी मेळावा खरं म्हणजे सुरतला घ्यायला पाहिजे होता, गुजरातला घ्यायला पाहिजे होता, कारण त्यांचा पक्षाचा जन्म शिवतीर्थावर किंवा महाराष्ट्रात झाला नसून सुरतच्या गर्भातून त्यांचा जन्म झाला.
दोन हजार एकोणीसमध्ये महाविकास आघाडीच्या निर्मितीत संजय राऊतांची भूमिका अतिशय महत्त्वाची ठरली. शरद पवार आणि काँग्रेसला सोबत घेत उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वात महाविकास आघाडी सरकार स्थापन झालं, त्यात राऊतांचा मोठा हात होता. आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावर तुटून पडण्याच्या राऊतांच्या भूमिकेमुळे सत्ताधाऱ्यांच्या निशाण्यावर राऊत कायमच असायचे. मात्र आता दोन महिने तरी राऊत सार्वजनिक जीवनातून दूर राहणार आहेत. त्यामुळे एक नोव्हेंबरच्या मनसेच्या आणि पर्यायानं महाविकास आघाडीच्या मोर्चातही राऊत दिसणार नाहीत.
संजय राऊतची प्रकृती बिघडली ही दुर्दैवी आहे. त्यांना चांगलं सुरू आयुष्य मिळो, लवकर त्या आजारातून बरे होत. परंतु हे राजकीय दुखणं नसावं, शारीरिक असेल तर ईश्वरचरणी आमची प्रार्थना राहील की ते चांगले राहावेत, शंभर वर्ष जगावेत, अशी आमची त्यांना शुभेच्छा असणार आहे.
नाही, संजय राऊत यांची प्रकृती सुधारित व्हावी, चांगली व्हावी याबद्दल आमच्या मनापासून शुभेच्छा आहेत. संजय राऊत यांची प्रकृती अस्वस्थ असेल तर त्यांनी नक्की काळजी घ्यावी. पत्रकार परिषद घेण्याच्या आधी आपली तब्येत महत्त्वाची असते असते त्यामुळं संजय राऊत यांनी थोडीशी काळजी घेतली पाहिजे, आपल्या प्रकृतीची काळजी घ्यावी. संजय राऊत यांच्या प्रकृतीमध्ये तातडीनं सुधारणा व्हाव्यात.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही राऊत लवकर बरे व्हावेत यासाठी प्रार्थना करतो असं ट्विट केलंय. संजय राऊतजी, तुम्ही लवकर बरे व्हावेत आणि तुमच्या उत्तम आरोग्यासाठी प्रार्थना करतो. दरम्यान संजय राऊतांच्या प्रकृतीत लवकरात लवकर सुधारणा होईल आणि पुन्हा एकदा सकाळच्या पत्रकार परिषदेतून ते सत्ताधाऱ्यांवर तुटून पडताना दिसतील हीच अपेक्षा करूया. Bureau report, N D T V Marathi.